श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. तर बघा, आज सगळ्यांच्याच घरी आपली कामाची लगबग चालूच असणार आहे. आपला हा नागपंचमीचा सण, त्याच्यात पुरणपोळीचा नैवेद्य आणि आज जिवित्याची देखील पूजा आहे, त्याच्यामुळे सगळा काही गडबडीचा दिवस आहे. जसं माझा आहे तसंच तुमचाही असणार आहे. आता इकडे तुम्ही बघताय, मी माझ्या घरी देवपूजेसाठी जे मला काही भांडी लागणार आहे, दिवे लागणार आहे, ते सगळं असं स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. त्यानंतर माझ्या देवघरामध्ये असलेले हे सगळे देव मी पूजेसाठी असे लख्ख उजळून घेतलेले आहेत. बघा, आपल्या घरी जेव्हा काही सण समारंभ असतात किंवा असे खास पूजा असतात तेव्हा देव उजळून घेतल्यानंतर आपली पूजा आहे ती खूप सुंदर अशी दिसते. तर आता मी इकडे सगळे देव घासून स्वच्छ करून एका कपड्यावरती सुकायला ठेवलेले आहे. त्याच्यानंतर मी माझ्या उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून त्यांची विधिवत पूजा केलेली आहे. कारण म्हणतात ना, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरूनच जी लक्ष्मी माता आहे त्या आतमध्ये प्रवेश करत असते. जर आपलं मुख्य प्रवेशद्वार सुशोभित असं रांगोळीने केलेलं असेल तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड स्थिर राहते. आणि हळदीचं लेपन करण्याचं कारण म्हणजे हळद ही विष्णुदेवांना प्रिय आहे आणि जिथे हळद असते तिथे लक्ष्मी मातेचा वास असतो. त्यामुळे कोणत्याही सणांना हळदीचं लेपन जरूर करावं. आता त्यानंतर मी माझ्या पूजेला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर सगळ्यात पहिला मान असतो तो गणपती बाप्पांचा. त्यासाठी मी इथे गणपती बाप्पांचा अभिषेक करणार आहे. त्यासाठी एक तामण घेऊन त्या तामणावर ते मी अक्षदा ठेवलेल्या आहे. त्याच्यावर एक छोटासा पाट ठेवून मी बाप्पांची अशी छानशी मूर्ती याच्यावर ठेवून बाप्पांना पंचामृताने अभिषेक करत आहे. म्हणतात ना, विद्येचा अधिपती असल्यामुळे किंवा बाप्पांना प्रथम पूजनाचा मान असल्यामुळे कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर
सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते, त्यांचं नामस्मरण केलं जातं. तसेच ह्या पूजेच्या सुरुवातीला गणपतींचं स्तोत्र, अष्टक म्हणून आपल्या ह्या ज्या आजच्या दिवसाची जी पूजा आहे नागपंचमीची, ती मी इथे करून घेतलेली आहे. अभिषेक म पंचामृताने झाल्यानंतर मी आता इथे सुवासित पाण्याने, पाण्यामध्ये गंगाजल आणि अत्तर टाकून यांनी देखील गणपती बाप्पांना अभिषेक करत आहे. गणपती बाप्पांना प्रथम पूजण्याच्या मानाबरोबरच विद्येचे अधिपती देखील म्हटले जातात. बाप्पांचे आपल्या मुलांनी विधिवत पूजन केले किंवा आशीर्वाद घेतले, त्यांचे स्तोत्र बोलले तर त्यांची कृपा आपल्या मुलांवरती देखील होते आणि त्यांच्या अभ्यासात प्रगती होते. तसेच त्यांची जो अभ्यास केलेला आहे तो लक्षात राहतो. त्यामुळेच गणपती बाप्पांचं नमस्मरण करणं आपल्या मुलांना जरूर सांगावं, कारण का तर गणपती बाप्पांना विद्येचा अधिपती म्हणतात, विद्येची देवता म्हणून गणपती बाप्पांना आपण संबोधतो. चला तर मग आता गणपती बाप्पांचे इथे विधिवत अभिषेक झाल्यानंतर त्यांची पूजा करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी माझी जी नागपंचमीची पूजा आहे ती केलेली आहे ती मी तुम्हाला इकडे पुढे शेअर करणार आहे.
आज मी माझ्या घरी जी नागपंचमीची पूजा केली तर अशी जे याला आमच्याकडे दुर्वा आघाडा असं बोललं जातं, तर दुर्वा आघाड्यावरती लाह्या टाकून मी इथे नागपंचमीची नागदेवतांची पूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी नागदेवतांना दूध, साखर आणि लाह्यांचा नैवेद्य देखील अर्पण केलेला आहे. त्याचबरोबर त्यांना इथे सुवासित अशा पांढऱ्या फुलांचा देखील हार करून घातलेला आहे. आता ही नागपंचमीची पूजा जी असते ती आपल्या भावाच्या अखंड आयुष्यासाठी केली जाते. आपल्या भावासाठी उपवास ठेवला जातो. आता नागपंचमीचा उपवास हा कालच चतुर्थीच्या दिवशी पकडला जातो, म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी पकडला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी नाग म देवतांची पूजा करून मगच तो उपवास आपण सोडायचा असतो. आता नागपंचमीबरोबरच आज इकडे जीविताची देखील पूजा आहे, म्हणजेच श्रावणातला शुक्रवार पहिला आणि पहिल्या शुक्रवारी मी इथे ज माझ्या घरी जीविताची देखील पूजा करून घेतलेली आहे. आता हा जो कालचा व्हिडिओ माझा होता प जीविताची पूजा कशी करावी, ती का कोणती देवता आहे, काय त्यांचे आपण नागदेवतांच्या बद्दल देखील व्हिडिओ काल अपलोड केलेले होते, मी ते पाहिलेच असतील तुम्ही. तर आता इथेही मी अशी छानशी पूजा करून घेतलेली आहे. माझ्या घरातले सगळे देवदेवता,
कुलदैवत, इष्टदैवत, ग्रामदैवत, गुरुदैवत आणि आजचा आपला हा जो सण आहे नागपंचमीचा, त्यासाठी इथे नागोबांची देखील मी अशी विधिवत पूजा करून घेतलेली आहे. त्यांना दुधाचा, लाह्यांचा नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि जिवतीसाठी आपल्याला जो फुटाण्यांचा नैवेद्य असतो, चण्या फुटाण्यांचा, तो देखील मी इकडे ज्योतीला अर्पण केलेला आहे. तर तुम्ही आप कालचा जो व्हिडिओ पाहिला असेल त्यामध्ये मी संपूर्ण माहिती याबद्दल दिलेलीच आहे. तर तरीही मी थोडक्यात सांगते, आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी ज्योतीची पूजा केली जाते. अशी नागदेवतांची विधिवत पूजा झाल्यानंतर मी त्यांना दुधाचा नैवेद्य देखील अर्पण केलेला आहे. अशा छोट्याशा वाटीमध्ये मी दूध साखर घेऊन तो नागदेवांना तो नैवेद्य अर्पण करून त्यांच्या समोर दूध साखर ठेवून दिलेला आहे, तसेच लाह्या ठेवून दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी नागदेवतांची विधिवत पूजा झाल्यानंतर आरती केलेली आहे. तर आता आरती करण्यासाठी मी इथे तुपाचा दिवा प्रज्वलित करून आरती करून घेतलेली आहे. बाकी सर्व देवांना देखील या तुपाच्या दिवाने ओवाळलेलं आहे. तसेच ज्योतीचं हे चित्र लावलेले आहे, त्यांना दुर्वा आघाड्याची माळ घालून त्यांची विधिवत पूजा करून त्यांना देखील मी इथे ओवाळून आरती करून घेतलेलं आहे. आता तो आपण म्हणतो ना, प्रत्येक अशा विशेष सणांच्या दिवशी अशा तुपाच्या दिव्यांनी आरती करणं हे खूप महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. त्यामुळे मी इथे सगळ्या देवांची अशी तुपाच्या दिव्यांनी आरती करून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी या सणांसाठी जी पूजा केली त्या देवदेवतांसाठी पुरणपोळीचा नैवेद्य तयार करत आहे. तर इथे देखील मी तुम्हाला छोटेसं शेअर करणार आहे की मी या पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. तर त्यासाठी इथे सर्वप्रथम मी पुरण शिजवून घेतलं, त्याच्यानंतर गोड गुळवणी करून घेतलेली होती. आता ही पुरण शिजत शिजतच मी साईडला एका गुळवणी करून घेतली. आता इथे पुरण माझं चांगलं परतून घट्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर मी आपल्या आमटीची, कटाच्या आमटीची तयारी करून घेतलेली आहे. त्यानंतर जे पुरण मी परतलेलं होतं ते एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. हा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये तुमच्याशी शेअर करते नैवेद्याचा आपल्या पूजेबरोबर. नंतर आता नैवेद्य दे देखील मी दाखवणार आहे. आता इथे मी कटाच्या आमटीला फोडणी करून घेत आहे. तर सर्वप्रथम तेल गरम करून त्याच्यामध्ये मी जिरे, मोहरी, त्याच्यानंतर कढीपत्ता याची फोडणी तयार करून घेणार आहे. आणि ही फोडणी तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे वाटण करून घेतलं आहे कटाच्या आमटीसाठी ते ह्या तेलामध्ये घालून घेणार आहे आणि ते चांगलं परतवून घेणार आहे, ज्या जेणेकरून असं छानसं तेल सुटेपर्यंत हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातील कच्चापणा सगळा निघून जातो आणि आपल्या आमटीला आहे ती चांगली अशी टेस्ट येते. तर त्याच्यानंतर आता तुम्ही बघता इथे साईडनं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. एवढ्यापर्यंत मी छानसं ते परतवून घेतलं. आता याच्यामध्ये मी सगळे मसाले, हळद, लाल तिखट, त्याच्यानंतर घाटी मसाला, जिरे धणे पावडर, असं सगळे मसाले जे आहेत ते मी याच्यामध्ये टाकून घेतलेले या वाटणमध्ये. आता हा चांगला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला पण तेल सुटेपर्यंत चांगला परतवायचा आहे, म्हणजे आमटीला कट छान येतो आणि त्याची टेस्ट देखील छान लागते. आता तुम्ही बघता इथे या मसाल्याला साईडून तेल सुटलेलं आहे. तर आपल्या बऱ्यापैकी हा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये जे आपण डाळ शिजवून घेतो ती डाळीचं मी वाटण करून याच्यामध्ये टाकले. याच्यामुळे आमटीला घट्टपणा येतो, अशी जास्त आमटी पातळ वाटत नाही. आता ही देखील मी मसाल्याबरोबर व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आमटीचा आपल्या कच्चटपणा निघून जाईल आणि आपल्या आमटीला छानशी अशी तरी येईल आणि झणझणीतपणा राहील. आता हा जो मसाला आहे तो जवळजवळ भाजतच आलेला आहे, तुम्ही बघताय त्याला साईडून अशी तेल सुटायला लागलेलं आहे किंवा बुडबुडे येताना इथे दिसत आहेत. आता याच्यानंतर मसाला असा सुंदर भाजून झालेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये उकळलेलं पाणी टाकायचं. कधीही आमटी फोडणी दिल्यानंतर त्याला गार पाणी टाकायचं नाही. जर गार पाणी टाकलं तर त्याचा म्हणावा असा कट येत नाही आणि टेस्टही चांगली लागत नाही. तर आता इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं अगोदरच मसाला भाजेपर्यंत. आता हे पाणी उकळलेलं याच्यामध्ये टाकलं. आता मी तुम्हाला पुढे दाखवते कसा आमटीला छानसा लाल भडक कट आलेला आहे. तर इथे आमटी झालेली आहे. त्याच्यानंतर तळण करून घेतलेलं आहे. तसेच मी मगाशी तुम्हाला पुरण परतवलेलं दाखवलेलं ते देखील मी बारीक करून इथे ठेवलेले. अशी माझी सगळी तयारी मी करून ठेवली. आणि सगळ्यात शेवटी जे असतात ते मी भजी करते, कारण भजी जर अगोदर केली तर ती थंड होतात आणि त्याची टेस्ट पण त्याची म्हणावी अशी येत नाही. तर भजी ही सगळ्यात शेवटी पुरणपोळ्या लाटण्याच्या अगोदरच मी करून घेते. तर आता इथे मी तेलामध्ये छान अशी मस्त कुरकुरीत भजी करून साईडला ठेवलेली आहेत. आता त्याच्यानंतर आपल्या नैवेद्याचा सगळ्यात शेवटचा पार्ट म्हणजे पुरणपोळी हे मी आता इथे तयार करून घेते. आता हे सगळं मी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये इथे व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. आपल्या देवपूजेबरोबर मी नैवेद्य देखील कसा तयार केला त्याचा देखील मी तुम्हाला इथे व्हिडिओ शेअर करत आहे. तर आता इथे पुरणपोळी आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघताय छानशी अशी भाजून. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपल्याला आपल्या नागदेवतांना नैवेद्य अर्पण करायचा आहे पुरणपोळीचा. तर मी इथे नैवेद्याचं सगळं ताट भरून देवासमोर ठेवलेलं आहे. माझ्या देवांना मी आता असा विधिवत पूजा झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करणार आहे. तर माझ्या आमच्या इकडे अशी पद्धत आहे, नागदेवतांना हे जे दिंडे असतात त्याचा नैवेद्य असतो. म्हणजे हे पुरण घालून असे चौकोनी दिंडे केले जातात आणि ते शिजवून घेतले जातात आणि त्याचा नैवेद्य बनवला जातो. ते मी तुमच्यासोबत शेअर करायला विसरले, पण मी एक दिवस नक्की तुमच्याशी हे शेअर करेन. चला तर मग हा आजचा नागपंचमीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनेलवरती येणारे असे नवनवीन व्हिडिओज, माहिती, पूजा यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहज पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.